नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण बटाट्याचे पराठे करणार आहोत. तर हे पराठे करताना आपण त्याच्यामध्ये भरपूर सारण घालणार आहोत, पण हे बटाट्याचे पराठे लाटताना फाटत नाहीत आणि त्याचं सारण अगदी छान कडेपर्यंत पसरतं आणि चवीला तर हे अतिशय सुंदर असे होतात. हे पराठे तुम्ही दिवसभर जरी ठेवलात तरी अजिबात वातड होत नाही, ते अगदी छान खुसखुशीत राहतात. त्यासाठी आपण पिठात एक पदार्थ ॲड करणार आहोत. तर चला यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. बटाट्याचे पराठे करण्यासाठी इथे मी 6 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. म्हणजे आपल्या ज्या नॉर्मल आमटीच्या वाट्या असतात त्या वाटीने 6 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि एक 2 मोठे चमचे याच्यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. का तर ते बटाट्याचे पराठे आपण बराच वेळ ठेवले तर ते वातड होऊ नयेत, त्यासाठी आपण बेसन पीठ घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं आणि याच्यात एक 4 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम वगैरे केलेलं नाही आहे, कच्चंच तेल आहे. तेल घातल्याने काय होतं, पराठे छान आपले मऊ असे होतात. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आता तुम्ही नुसते गव्हाचं पीठ वापरून जरी केलं तरी चालतं, पण कधी कधी काय होतं, आपण मुलांच्या टिफिनला वगैरे पराठे करून देतो, मग ते थोडेसे वातड होतात थोड्या वेळाने, तर तसं होऊ नये म्हणून आपण त्याच्यामध्ये बेसनचं पीठ घालणार आहोत. आता हे व्यवस्थित सगळ्या पिठाला सगळं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालत ही याची कणिक मळून घ्यायची आहे. आता याची कणिक मळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की कणिक खूपही पातळ नाही करायची आणि खूपही घट्ट नाही करायची. जर खूप घट्ट केला तर ते जे आपण बटाट्याचं स्टफिंग आत घालणार आहोत ते त्याला व्यवस्थित पसरणार नाही, आणि जर खूप पातळ झालं तर सगळं स्टफिंग त्यातलं बाहेर येईल, लाटता येणार नाही आपल्याला पराठा. त्यामुळे आपण जी कणिक मळणार आहोत ती मध्यमच मळायची आहे. तुम्हाला आता कणिक मळून दाखवते. एवढ्या प्रमाणामध्ये आपले 10 ते 12 पराठे तयार होतात. आता इथे बघा, मी ही कणिक व्यवस्थित अशी मळून घेतली आहे. खूपही सैल नाही आणि खूपही घट्ट नाही. हे बघा, अशी कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. आता ही कणिक एक थोडा वेळ मी झाकून ठेवते आणि आपण जे बटाट्याचे सारण करणार आहोत ते करून घेऊया. आता बटाट्याचे सारण करण्यासाठी इथे मी 7 बटाटे उकडून घेतले आहेत, पण उकडताना पूर्ण पाण्यामध्ये बटाटे बुडवून उकडायचे नाही आहेत आपल्याला. तर तुम्ही समजा आता जर कुकरमध्ये बटाटे उकडत असाल तर डाळ भाताच्या कुकरबरोबर जर लावणार असाल तर फक्त प्लेटवरती बटाटे ओले करायचे आणि प्लेटवर असेच ठेवा एकाचे 2 भाग करून. आणि जर फक्त बटाटे लावणार असाल तर आपण जसं जाळीपर्यंत थोडंसं पाणी ठेवतो आणि ज्या भांड्यात बटाटे उकडायचे आहेत त्यात अगदी एक वाटीभर, लहान वाटीभर एक पाणी घालायचं आणि एका बटाट्याचे असे 2 तुकडे करायचे आणि कुकरला एक 4 ते 5 शिट्या देऊन घ्यायच्या आणि असे बटाटे उकडायचे.
जर तुम्ही पाण्यात बटाटा घालून उकडलात तर बटाट्यात खूप पाणी येतं आणि मग ते सारण खूपच असं आपलं पातळ होतं, त्याचे पराठे नीट होत नाहीत. म्हणून असं करायचं, थोडंसं अगदी तळात पाणी घालून त्याच्यात हे बटाटे उकडून घ्यायचे. आता याच्यासाठी आपण एक वाटण करणार आहोत. इथे मी एक पाच आपल्या ओल्या मिरच्या घेतल्या आहेत. आता तिखट तुम्हाला जसं आवडत असेल तसं घ्या. मी इथे 5 ओल्या मिरच्या घेतल्या आहेत, एक 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, थोडं आलं घेतलं आहे आणि एक लहान चमचा जिरं घेतलं आहे. आता मी काय करणार, हे पाणी न घालता अगोदर वाटून घेते आणि बटाट्याची सालं काढून घेते मी. आता इथे मी सगळ्या बटाट्यांची अशी सालं काढून घेतलेत आणि आपलं हिरवं वाटणही करून तयार आहे. आता काय करायचं, आपली जी किसणी असते, किसणीचं जे हे मोठं किसण्याचा पार्ट असतो तो घ्यायचा आणि त्याच्यावरती हा बटाटा असा किसायचा. याने काय होतं, जर तुम्ही तुकडे करून त्याची हे केलं भाजी तर त्याचे तुकडे तुकडे राहतात आणि मग ते लाटताना मध्ये येतं आणि पराठा फाटतो. म्हणून काय करायचं, असा मोठ्या साईडने आपण हे बटाटा असा व्यवस्थित किसून घ्यायचा, म्हणजे भाजी जास्त मॅश करण्याची गरज लागत नाही. आता मी सगळं असा बटाटा व्यवस्थित किसून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता इथे मी असा सगळा बटाटा मोठ्या किसणीच्या बाजूने किसून घेतला आहे. आता आपण या भाजीला फोडणी घालून घेऊया. आता आपण सारणासाठी भाजी फोडणी घालणार आहोत. तर कढईमध्ये मी थोडं तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यात थोडी मोहरी घालायची. गॅस कमीच ठेवायचा. मोहरी चांगली तडतडली की आपण जे हिरवं वाटण केलं आहे ते घालायचं. आता आपण या भाजीला का फोडणी घालतोय, तर हे वाटण त्या सारणामध्ये कच्चं लागू नये म्हणून याला थोडंसं असं परतून घ्यायचं, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे, तर त्याची टेस्ट छान येते. म्हणून असं हे थोडं तेलावर परतायचं. याच्यासाठी जास्त तेल घालण्याची गरज नाही आहे. याच्यातच घालूया 1 चमचा लहान हळद आणि चवीनुसार मीठ. आता जे भाजीला मीठ लागणार आहे ते इथंच घालायचं. एक मिनिटभर नुसतं असं हलवायचं. आणि आता आपण जे बटाटे सगळे किसून ठेवलेत ते याच्यात घालायचे. गॅस कमीच ठेवायचा, गॅस मोठा नाही करायचा. आणि हे परतून घ्यायचं. हे बघा, याला खूप तेलाची गरज नाही आहे, थोडं तेल घालायचं फक्त, म्हणजे ते जे हिरवं वाटण आहे ते थोडंसं त्याचा कच्चा वास जाण्यासाठी. आणि हे असं परतून घ्यायचं. आता मी हे पहिला अगोदर व्यवस्थित परतून घेते.
आता इथे बघा, हे फक्त मी 1 मिनिटभरच परतलं आहे. गॅस एकदम कमी ठेवायचा, ह्याला आपल्याला खूप असं शिजवायचं नाही आहे, नाहीतर बटाट्याला पाणी सुटतं. गॅस बंद करायचा आणि याच्यामध्ये कोथिंबीर घालायची. कोथिंबीर थोडी जास्त घालायची, त्यानं पराठ्याला छान चव येते. आता जर हे तुम्ही बटाट्याचं मिश्रण बघितलं तर हे सेम आपण जो बटाटे वडा करतो त्याचं हे मिश्रण आहे. तर याने त्या पराठ्यालाही चव छान त्या बटाटे वड्यासारखी येते. त्यामुळे असा पराठा एकदा नक्की करा, खूप छान होतात चवीला. आता गॅस बंदच आहे. आता हे थोडं असं पसरून ठेवायचं आणि हे पूर्ण थंड करून घ्यायचं. गरम असताना याचे पराठे आपल्याला करायचे नाही आहेत. आता हे आपण व्यवस्थित थंड करून घेऊया. आता इथे आपली कणिक मळून तयार आहे, बटाट्याचं सारण तयार आहे. आता कणिक थोडे असं एकसारखं करून घ्यायचे. आता याच्यातून एक गोळा काढून घेऊया. आता तुम्हाला लहान मोठा ज्या साईजचा पराठा करायचा असेल त्या साईजचा गोळा घ्या. आता आपण जेवढी पोळी करतो तेवढा गोळा घेतला आहे. त्याला पीठ लावायचं गव्हाचं आणि अगोदर एक लहान असं लाटून घ्यायचं. आता इथं भाजी व्यवस्थित गार झाली आहे, भाजी घालून घेऊया. भाजी बरोबर मधोमध घालायची आणि हे बंद करायचं. हे असं एकत्र घेत घेत हे बघा असं बंद करून घ्यायचं असं. आणि हे जे वरचं एक्स्ट्राचं असतं ना पीठ, हे थोडंसं काढून टाकायचं आणि हे असं करून ह्याला थोडं असं दाबून घ्यायचं, परत पिठात घालायचं. आणि पराठा लाटताना अगदी हलक्या हाताने लाटायचा, अगदी जोर देऊन त्याला लाटायचं नाही, हलक्या हाताने लाटून घ्यायचं. हे बघा, खूप पातळही करायचं नाही आणि खूप जाडही ठेवायचं नाही. हे बघा, तर मी या साईजचा केला आहे. आता हा तव्यावर घालूया. बाजूला तवा गरम करायला ठेवला होता, तवा गरम झाला आहे. तव्यावर थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि आता पराठा घालूया.
पहिला एक खालची बाजू थोडीशी भाजून घेऊया. आता खालची बाजू थोडी भाजल्यावर याला परतून घेऊया. तुम्हाला तेल तूप जे काही लावायचं आहे ते लावून घ्यायचं. आणि बटाट्याचा पराठा आहे त्यामुळे तुम्ही तेल किंवा तूप जे काही लावाल ते भरपूर लावायचं. छान मऊ असे पराठे तयार होतात. तर दुसरी बाजूही थोडी भाजूया. परत दुसऱ्या बाजूलाही तेल लावून घेऊया. हे पराठे खूप छान होतात, चवीला तर खूपच छान लागतात आणि बराच वेळ असे छान सॉफ्ट राहतात. बघा, अजिबात त्याचं सारण बाहेर आलेलं नाही आहे, व्यवस्थित झालं आहे. तर हा दोन्ही बाजूने मी व्यवस्थित भाजून घेते. आता इथे आपला पराठा भाजून तयार आहे. बघा, खूप छान झाला आहे, अजिबात कुठूनही सारण बाहेर आलेलं नाही आहे. आता हा मी काढून घेते आणि बाकीचेही पराठे असेच करून घेते. इथे बघा, इथे मी बटाट्याचे पराठे करून घेतलेत. हे खूप छान गुबगुबीत असे तयार होतात. अगदी याचं सारण हे बघा अगदी कडेपर्यंत जातं, कडेला फक्त पीठ पीठ असं शिल्लक नाही राहत. छान होतात, खुसखुशीत होतात, बराच वेळ छान राहतात, वातड होत नाहीत. त्यामुळे असे पराठे तुम्ही नक्की ट्राय करा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा.